नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी महा एपिसोडच्या भाग वन भागामध्ये आपण बघणार आहोत की अद्वैतने रात्री नैनाच्या कॉल फोनवर कॉल केलेला असतो आणि नैना ही राहुलला भेटण्यासाठी गेलेली असते. त्यामुळे नैनाचा फोन हा कलाने घेतलेला असतो आणि कला ही नैना म्हणून बोलत असते. तेव्हा मात्र अद्वैत हा नैनाला विचारतो की मी तुझ्याशी इतकं बोलतो, तू फक्त हू हा का करत असते? कला मात्र काही उत्तर देत नसते. तेव्हा अद्वैत म्हणू लागतो की आज दिवसभर तू सुद्धा खूप दमली असशील, कारण तू इतक्यांसाठी पुरणपोळ्याचा इतका छान स्वयंपाक केला, त्यामुळे तुलासुद्धा आता आरामाची गरज आहे. मी तुला जास्त त्रास देत नाही, त्यामुळे तू सुद्धा आता आराम कर, आईची काळजी घे, असे बोलून तो गुड नाईट करून फोन ठेवतो. कलाबरोबर जेव्हा तो बोलत असतो तेव्हा कला मात्र खूप घाबरलेली असते आणि तीसुद्धा फोन ठेवते आणि खरंच म्हणत असते की खरंच मला असे वाटले होते की ह्या अद्वैत चांदेकरला फक्त भांडता येते, तू आज समजले की अद्वैत चांदेकरला छान बोलतासुद्धा येते, म्हणून कला खूप खुश होते. तेवढ्यात नैना ही रात्री गुपचूप घरी येते आणि दरवाजा लावते तर कला समोर असते. नैना खूप घाबरते तर कला म्हणते की इतक्या रात्री तू कुठे गेली होतीस? तेव्हा नैना रागाने म्हणते की तू माझ्यावर वॉच ठेवते की काय? कला म्हणते की अगं मला तसे नाही म्हणायचे, परंतु तू इतक्या रात्री कुणाला भेटण्यासाठी गेली होती? घरामध्ये इतक्या सर्व गोष्टी चालू आहे तरीसुद्धा मला तुझी काळजी वाटते म्हणून मी तुला हे सर्व विचारते. तेव्हा नैना म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी मोठी बहीण आहे, त्यामुळे मला असे काही उलट प्रश्न तू विचारू नकोस. तेव्हा कला म्हणते की मला सुद्धा समजते की तू मोठी बहीण आहे, म्हणून ती जबाबदारी पार पाडून व्यवस्थित तू वागण्याचा प्रयत्न करत जा. एवढ्या रात्री तू बाहेर गेली हे जर आईला समजले असते तर तिला काय वाटले असते? तेव्हा नैना म्हणते की तिला जरी समजले असते तरी तिला काहीच वाटले नसते. लग्न ठरलेल्या मुलीलाही असे प्रश्न विचारायचे नसतात, कारण मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याला भेटण्यासाठी गेले होते. तेव्हा नैनाची ती चूक ही कलाने पकडलेली असते. नैना आतमध्ये जायला निघते तर कला म्हणते की ताई एक मिनिट थांब, कारण मला माहिती आहे की तू त्या अद्वैत चांदेकरला भेटण्यासाठी गेली नव्हतीस. नैना मात्र घाबरते आणि हिला हे सर्व कसे समजले की मी अद्वैत चांदेकरला भेटायला गेले नाही, ते हिला सर्व समजले तर नाही ना? तर कलाही नैनाला म्हणते की अगं तू घरी नव्हती त्यावेळेस त्या आगाऊ अद्वैत चांदेकरचे खूप कॉल आले होते, तू घरी नसल्यामुळे मला ते कॉल घ्यावे लागले आणि तू समजून त्याच्याशी बोलावे लागले, त्यामुळे ही तू जे काही सांगते ना ते पूर्ण खोटं आहे, खोटं मात्र बोलू नकोस, कारण तू त्या अद्वैत चांदेकराशी नव्हती हे त्या फोनमुळे मला समजले. आणि नैनाच्या जीवात जीव येतो की thank God हिला काही समजले तर नाही. त्यानंतर कला विचारते की ताई तू इतक्या रात्री कुठे गेली होती?
नैना सांगू लागते की माझे लग्न ठरल्यामुळे माझ्या मैत्रिणींनी मला स्प्रिंटर्स पार्टी दिली होती, त्यामुळे मी तिकडे गेले होते. कला म्हणते की अगं मग तू सांगून तरी जायचे. तेव्हा नैना म्हणते की सांगून तरी काय उपयोग, स्प्रिंटर्स पार्टी म्हणजे काय असते हेच तुला माहिती नाही आणि श्रीमंत माणसं ह्या पार्ट्या ह्या रेग्युलर अटेंड करत असतात आणि रागाने मी झोपायला जाते, तिकडे येणार का तू असे विचारते. तेव्हा कला मात्र शांतच असते आणि नैना रूममध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी आबा हे सर्वांसमोर सरोजला विचारतात की विहीनबाईशी बोलणं झाले का, अंगठी कुठे करायचे हे सांगितले का त्यांना? तेव्हा सरोज म्हणते की हो, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि अंगठी ही आपल्या पेढीवरच करण्याचे ठरवले, त्यांना मी तिकडेच बोलावले. तेव्हा रजनी म्हणते की तुम्ही सर्वांनी जा, मी तोपर्यंत सर्व तयारी करून ठेवते. त्यावर आबा म्हणतात की आपल्या प्रेक्षकांचा आशीर्वाद म्हणून एक दागिना द्यायचा असतो, मला असे वाटते की आपण नैनासाठी चंद्रहार करूयात. मात्र रोहिणीला खूप राग येतो आणि रागानेच ती आबांना म्हणते की तो दागिना मला आईने दिलेला आहे आणि मला जो दागिना आहे तोच तुम्ही इतरांना का देता? मला तर असे वाटते की उद्या असे वाटते की आज दागिने देतान, उद्या घरावरचा हक्कसुद्धा देऊन टाकतान. तेव्हा आबा म्हणतात की अगं शांत हो रोहिणी, मी फक्त हे सुचवले. तेव्हा रोहिणी म्हणते की मग असे का सुचवले नाही की सरोजचा जो कोल्हापुरी हार आहे तो देऊन टाकूयात, रजनीला सुद्धा तोडे मिळाले ते सुद्धा देऊन टाकूयात असे सुद्धा तुम्ही म्हणाले नाहीत, तुम्हाला फक्त माझा हारच तेवढा आठवला. तेव्हा अद्वैत म्हणतो की आत्या प्लीज शांत हो, आबांनी अजून कुठलाही दागिना दिलेला नाही, फक्त हे सुचवले आणि नैनाला ही छोटी वस्तू दिली तरी चालेल, कारण ती दागिन्यापेक्षा आणि ह्या सर्व वस्तूपेक्षा नात्यांना जास्त किंमत देते. रोहिणी मात्र रागवते आणि मी मजेस्टिक आहे असे तुला म्हणायचे का? तेव्हा अद्वैत म्हणतो की मला असे नाही म्हणायचे, परंतु तुझ्या दागिन्यावरचा हक्क फक्त तुझ्या तुझाच आहे, त्याबद्दल कोणी काही म्हणणार नाही, मी फक्त नैनाच्या स्वभावाबद्दल सांगत होतो. तेव्हा रोहिणी ही रागाने अद्वैतकडे बघत मनात म्हणत असते की जेव्हा याला खरे समजेल ना तेव्हा समजेल, याची मज्जा येईल, कारण हा त्या नैनामागे खूपच असा वेडा झालाय. त्यानंतर इकडे नैना ही राहुल फोन उचलत नाही म्हणून टेन्शनमध्ये येते आणि ती लगेच त्याला मेसेज करून हे सर्व सांगते आणि तुझं माझ्यावर खरंच प्रेम आहे ना असा मेसेज ती त्याला पाठवते आणि त्या प्रश्नाचे उत्तर लवकर दे असे सांगते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी संगीता ही छान तयार होते आणि दिनकरला म्हणत असते की तुम्ही सुद्धा लवकर तयार व्हा, कारण आपली मुलीची ही बाजू आहे, त्यामुळे आपल्याला लवकरच जावे लागणार. तेवढ्यात कला ही दिनकरसाठी चहा घेऊन येते आणि आई तू खूप घाई करते, त्यांची अजून पेढीसुद्धा उघडली नसेल. तेव्हा संगीता म्हणते की अगं आपण वेळेचं काहीतरी भान ठेवायला नको का, आपली मुलीची बाजू असल्यामुळे. तेव्हा दिनकर म्हणतो की ही आपल्याला वेळेची भाषा शिकवते, आम्ही दररोज दहालाच घर सोडत असतो. तेव्हा संगीता म्हणते की अहो दररोजचं वेगळं आणि आजचं वेगळं.
तेव्हा दिनकर म्हणतो की अगं तू इतकी घाई करते, पैशाची काही व्यवस्था केली की नाही? तेव्हा कला म्हणते की बाबा तुम्ही फक्त तिकडे जा, पैशाचं टेन्शन घेऊ नका. तेव्हा दिनकर म्हणतो की तू इतके पैसे कुठून आणणार कला? कला म्हणते की बाबा मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. माझी पैशाची व्यवस्था झाल्यानंतर मी चांदेकरांच्या दुकानाच्या बाहेर ते पैसे घेऊन येते आणि तुम्हाला फोन करून बाहेर बोलावून ते पैसे तुमच्या हातामध्ये देते. संगीता म्हणते की अगं तू जर तिकडं आले तर पुन्हा तुला कोणी बघितले तर आणखीन घोळ होईल. कला म्हणते की आई तू टेन्शन घेऊ नकोस, मी बरोबर व्यवस्थित मॅनेज करते. तेव्हा संगीता म्हणते की अगं ही नैना अजून तयार झाली की नाही? तेव्हा कला म्हणते की आई तू येतेस थांब, मी तिला बघून येते की ती तयार झाली की नाही. तेव्हा कला ही नैनाच्या रूममध्ये येते तर नैना ही राहुलच्या मेसेजची वाटच बघत असते आणि तेवढ्यात मोबाईलवर मेसेज वाचतो आणि नैना लगेच तो फोन पालथा ठेवते. तेव्हा कला म्हणते की अगं नैनाताई काय झाले, इतक्या दिवसापासून मी बघते तुझं लग्न जमले, तुझ्या आनंदातील प्रत्येक दिवसाची तुझी स्वप्न पूर्ण होतात, मग तू इतकी तोंड पाडून का बसलीस, तयार का होत नाही? नैना मात्र खूप टेन्शनमध्ये असते आणि तेवढ्यात संगीताही नैनासाठी साडी घेऊन आलेली असते आणि ते सर्व ऐकत असते. तेव्हा नैना रागाने कलाला शांत राहायला सांगते. तेव्हा संगीता म्हणते की अगं तिचं काय चुकीचं आहे आणि नवऱ्या मुलीकडे प्रत्येक ती वागते कशी, बोलते कशी, वेळ वेळ पाळते की नाही याकडेच बारकाईने लक्ष असते, त्यामुळे तू अशी तोंड पाडून बसू नकोस, आवरून घे पटकनी. आणि संगीता एक छान साडी नैनाला घालण्यासाठी देत असते. तर कला म्हणते की आई खरंच सुंदर साडी. संगीता म्हणते की माझी नैनाने जर ही साडी घातली तर त्या सोन्यापेक्षा सुद्धा ती त्या दुकानामध्ये म्हणजे अशी प्रकाशमय दिसत असेल. तेव्हा कला म्हणते की आई खरंच आपली नैनाताई यामध्ये खूपच सुंदर दिसेल. तेवढ्यात काजल आतमध्ये येते. नैना म्हणते की माझा मूड नाही. कला म्हणते की चल मी तुला साडी घालून देते. तेव्हा काजल म्हणते की काय झाले, इतकं मनासारखं सर्व काही होते, दागदागिने, कपडे आणि लग्न करायची हौस तर तुझीच होती, मग आत्ता काय झाले? तेव्हा नैना रागाने म्हणते की अगोदर ह्या काजलला येथून जाण्यासाठी सांग, एकतर माझं डोकं हे जास्त फडफडलेलं आहे, आणखीन टेन्शन नको मला. काजलला मात्र राग येतो आणि मला बडबड बडबड काय म्हणतेस? तेव्हा लगेच कला तिला शांत करते आणि बाबांचे आवरले की नाही हे जरा बघू नये. तेव्हा काजल बाहेर निघून जाते. तेव्हा संगीता मात्र लाडाने नैनाला समजावते. तेव्हा कला म्हणते की ताई मी आज तुला इतकं छान तयार करते ना. तेव्हा नैना मात्र ही काही उत्तर देत नसते. त्यानंतर इकडे आबा, अद्वैत, सरोज हे जायला निघलेले असतात आणि आबा विचारतात की अगं सरोज, त्या अगोदर आपल्या घरातील हे पहिलं कार्य असल्यामुळे दिव्याईची ओटी भरण्यासाठी सर्व साडी वगैरे नारळ सर्व काही घेतले ना?
तेव्हा सरोज म्हणते की हो, रजनीने अगोदर सर्व गाडीमध्ये नेऊन ठेवले, आपल्याला आता निघायचेच. त्यानंतर इकडे कला आपले आजीने दिलेले जे काही सोन्याचं कानातलं आहे ते मोडण्यासाठी ती सोनाराच्या दुकानामध्ये आलेली असते. तेव्हा सोनार काकासुद्धा म्हणतात की अगं कला, हे तर द अस्सल सोन्याचं म्हणजे चोवीस कॅरेटचं सोनं आहे, तू कशाला मोडते? तेव्हा मात्र कलाला आठवण होते की नैनाताईच्या साखरपुड्यासाठी पैसे हवेत आणि ती त्या सोनार काकांना म्हणत असते की मला पैशाची खूप गरज आहे, त्यामुळे मला ते मोडावे लागते. तेव्हा ते सोनार काका म्हणतात ठीक आहे, मी घेतो आता. तेव्हा ते माप करण्यासाठी लागतात तर कला म्हणते की काका एक मिनिट, आणि ते कानातलं पुन्हा आपल्या हातामध्ये घेते आणि डोळे भरून त्या कानातल्याकडे बघत तिला आजीची आठवण होत असते. तेव्हा कलाच्या डोळ्यात पाणी आलेले असते आणि नैनाताईसाठी मी इतकं काही करू शकते म्हणून ते कानातलं पुन्हा ती सोनार काकांकडे देते आणि सोनार काका ते कानातलं मोडतात. तेव्हा मात्र इकडे संगीता आणि सुकन्या मावशी, काजल, नैना हे चांदेकरांच्या दुकानामध्ये येऊन पोहोचतात आणि ते दुकान सर्व बघून संगीता तर खूपच खुश होते. तेव्हा ते मॅनेजर असतात, ते चहा कॉफी वगैरे सर्व काही विचारतात. तेव्हा संगीता म्हणते की अगं घ्या ना, आपलंच दुकान आहे. तेव्हा बाकी सर्वजण नाही बोलतात. तेव्हा नैना ही संगीताला शांत करून त्यांना एक कॉफी आणण्यासाठी सांगते. तेव्हा सुकन्या म्हणते की खरंच नशीब काढलं नैना, तू इतक्या मोठ्या सोन्याच्या दुकानाची तू मालकीण होणार, तीन दिवसांनी तर होणारच ना. तेव्हा मात्र नैना मनात म्हणत असते की मी मालकीण तर होणार, परंतु अद्वैतची बायको बनून नाही तर राहुलची बायको बनून. त्यानंतर कलाही ते आपले कानातले मोडून पैसे घेऊन चांदेकरांच्या दुकानाच्या बाहेर येते आणि आईला फोन लावण्याचा म्हणजे संगीताला फोन लावत असते, परंतु फोन काही लागत नाही. तेव्हा क कलाच्या लक्षात येते की दुकानामध्ये रेंज नसणार, मग माझंच चुकलं की मी मगाशीच काजलला सांगायला पाहिजे नव्हते की मी पैसे घेऊन येईन तोपर्यंत तू दुकानाबाहेर थांब. तेव्हा तिच्या लक्षात येते की पेढी आत्ताच उघडलेली दिसते आणि येथे चांदेकरसुद्धा अजून आलेले नाहीत. तेव्हा कला लगेच आतमध्ये येते आणि आई असे बोलते तर संगीताला कलाला बघून धक्काच बसतो. तेव्हा लगेच कला म्हणते की आई म्हणजे आई म्हणणार तर लगेच मॅडम म्हणते आणि तुमचं पार्सल आणण्याचे सांगून ती ते पैसे संगीताच्या हातामध्ये देते. तेव्हा संगीता म्हणते की आम्हाला कोणाला तरी फोन लावला असता तर बाहेर कोणीतरी आले असते, आतमध्ये यायची काय गरज होती तुम्हाला. तेव्हा कला म्हणते की माझ्या ते सुद्धा लक्षात आले, परंतु तुमचा कोणाचाही फोन लागला नाही, त्यामुळे मला आतमध्ये यावे लागले. कला म्हणते की एकदा पार्सल नीट व्यवस्थित तपासून पहा. तेव्हा संगीता बघते आणि बरोबर आहे, तुम्ही गेलात तरी चालेल असे कलाला म्हणते. तेव्हा कला ही बाहेर जायला निघते, तोच समोरून चांदेकरांचे सर्वजण येतच असतात आणि त्यांना सर्वांना बघून तर कलाला धक्काच बसतो आणि ती लगेच मॅडम असे बोलत आतमध्ये येते आणि ती आतमध्ये म्हणजे आपला चेहरा वळून घेते. तेव्हा संगीता चांदेकरांना बघून तर तिला धक्काच बसतो आणि आता ही कला नक्की काहीतरी घोळ करून ठेवेल. मी हिला येथे येऊ नको असे सांगितले होते आणि आता जर हिला त्या अद्वैतरावांनी जर बघितले तर पूर्ण वाटेच लागेल, म्हणून संगीताला टेन्शन येते. तेव्हा संगीता म्हणते की या या बसा बसा. तेव्हा सरोज म्हणते की आओ आमचीच पेढी आहे, कशाला इतकी फॉर्मॅलिटीज. संगीता म्हणते की आमची मुलीकडची बाजू, त्यामुळे तुमचं पुढं काय नको ते आम्हाला बघावेच लागणार. तर आबा म्हणतात की अहो मुलीकडची आणि मुलाकडची आता समानच आहे, तुम्ही तो काही अर्थ धरू नकास. तेव्हा सरोज विचारते की तुम्ही खूपच लवकर आलात ओ. तेव्हा संगीता म्हणते की कसं आहे, साखरपुड्याची अंगठी घेऊयात आणि म्हणजे राहिलेले जे काम आहे ते नंतर करूयात, म्हणून इतक्या घाईने आम्ही लवकर आलोत. तेव्हा सरोज म्हणते की चला आपण आता अंगठी सिलेक्ट करूया. तेव्हा संगीता म्हणते की आपण हिऱ्यांचे दागिने बघूयात, आपली मुलं तर हिऱ्यासारखी आहात त्यामुळे. तेव्हा कलाला टेन्शन आलेले असते की बाहेर कसे पडायचे. तेव्हा आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये आपण बघूयात. धन्यवाद.